जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक यांची बदली करावी या मागणी संदर्भात वैद्यकीय अधिकारी संघटनेचे तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी यांच्यातर्फे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आले. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली करा, अन्यथा काम बंद करण्याचा वैद्यकीय अधिकारीसह विविध संघटनांनी इशारा निवेदन दिले आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांचा मनमर्जी कारभार व त्यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाण याची चौकशी करून त्यांची जिल्हा बदली करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना तसेच विविध संघटनांनी सार्वजनिक आरोग्य मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, सार्वजनिक आरोग्य विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव यांना निवेदन दिलीत. या निवेदनाला आज 24 दिवस उलटले तरी देखील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण करणे, डॉक्टरांना अरेरावीच्या भाषेत बोलणे, प्रत्येक कामात आर्थिक व्यवहार करण्यास भाग पाडणे यासारख्या गंभीर तक्रारी त्याच्या विरोधात असताना देखील त्याच्या विरोधात कारवाई न होणे हे संशयास्पद असल्याचे दिसत आहे. जिल्ह्यात आधीच आरोग्याच्या समस्या भेडसावत असताना अशा खंडणीखोर जिल्हा शल्य चिकित्सकामुळे जिल्ह्याची आरोग्य स्थिती खालावली आहे. त्यामुळे अशा अधिकारीची बदली होणे गरजेचे आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर 8 दिवसात कारवाई झाली नाही तर मेगमो संघटनांसह इतर संघटना आंदोलनाचा पवित्रा घेणार आहेत. फेब्रुवारी 18 ते 23 फेब्रुवारीपर्यंत काळ्या फिती लावून काम करणे, फेब्रुवारी 24 ते 2 मार्चपर्यंत धरणे आंदोलन, 3 मार्च ते 9 मार्चपर्यंत अत्यावश्यक सेवा सोडून काम बंद आंदोलन करणे व तरी देखील जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यावर कारवाई झाली नाही तर मार्च 10 पासून मेगमो संघटनासह सर्व संघटना बेमुदत काम बंद आंदोलन करतील, असा इशारा यावेळी देण्यात आला. यासंदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी संघटना मेगमो चे अध्यक्ष डॉक्टर जर्मनसिंग पाडवी, उपाध्यक्ष डॉक्टर सुनील वळवी, सचिव डॉक्टर अजित कोठारी, उपाध्यक्ष doctor Vishal Chaudhari, doctor Anil Gavit, doctor Naresh Padvi, doctor Kisan Pawara, doctor Rohan Thorat, doctor Rohit Vasave, doctor Shrikant Pawara, doctor Sulochana Bagul, doctor Ranjit Pawara, matron Nilima Valvi, अधिपरिचारिका मनीषा वळवी, दुर्गा पाडवी, अंजू पाडवी, परिचर प्रशांत मोहिते, सुषमा गावित तसेच मेगमो संघटना, राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेचे देवकर व महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनाचे सदस्य उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही सगळं वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ आणि राज्य कर्मचारी संघटना, मॅगमो संघटना, नर्सिंग संघटना आणि राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आमचं जे वरिष्ठ अधिकारी आहे डॉक्टर वर्षा लहाडे, त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्याबद्दल आम्ही गेल्या एक महिन्यापासून विविध याच्यातून आम्ही मागणी करतोय त्यांच्या जिल्ह्यातून बदली व्हावी यासाठी. तर त्यासंबंधी शासन स्तरावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तर आमचं मागणी अशी आहे की गेल्या 10 तारखेला आमच्या संघटनांकडून 10/1/2025ला एक पहिलं निवेदन दिलं गेलं होतं. त्यानंतर आम्ही मॅग्मो संघटना, नर्सिंग संघटना याद्वारे आम्ही 15/1/2025ला निवेदन दिलं होतं आणि आम्ही विनंती केली होती प्रशासनाला आणि शासनाला की या अशा भ्रष्टाचारी व्यक्तिमत्वाची चौकशी करून ताबडतोब या जिल्ह्याबाहेर बदली करावी. त्यानंतर दिनांक 17/1/2025ला विभागीय चौकशी स्थापन करण्यात आली आणि ती चौकशी समिती आल्यानंतर आमच्या ज्या तक्रारदार होते त्यापैकी तक्रारदारांनी त्याच्यात वैद्यकीय अधिकारी होते, तदर्थ वैद्यकीय अधिकारी होते, NHM भरतीमधले जे सफरर होते ज्यांच्याकडून पैसे घेण्यात आले त्या लोकांनी, तसेच नर्सिंग चे जे होते स्टाफ त्या लोकांकडून जे आर्थिक पिळवणूक झाली त्या लोकांनी त्या समितीसमोर आपले म्हणणे मांडले, गाराणे मांडले. त्यानंतर आज जवळजवळ एक महिना उलटून गेला आहे. मागच्या सत्राला चौकशी समिती येऊन गेली, परंतु आजची 17 तारीख आलेली आहे, तरी आजपर्यंत त्या चौकशी समितीचा रिपोर्ट वर शासन स्तरापर्यंत जाऊन त्याचा निकाल आजपर्यंत लागला नाही. आणि चौकशी करताना आमची अशी मागणी होती की या अधिकाऱ्याला, जे आमचे वरिष्ठ अधिकारी आहे ते आजपर्यंत विविध प्रकारे दबाव तंत्र वापरून आमच्यातले जे तक्रारदार आहेत त्या तक्रारदारांना धमकावून चौकशी समिती समोर जे लिहून दिलंय त्याच्या विरुद्ध ते बोलावं असं धमकी देत आहेत आणि त्यांचे जे हस्तक आहेत त्या ऑफिसमधले त्या हस्तकां कडून ते बोलवण्यात येते आणि तिथं धमकी देऊन खोट्या पोलीस केसेससुद्धा नोंदवल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने जर या म्हणजे आरोग्य सेवेत अशा प्रकारे जर वातावरण असेल आणि असा अधिकारी आपल्या याच्यात असेल तर आमचं मानसिक म्हणजे जे काम करण्याची जी मानसिकता आहे ती खराब झाली सगळ्या कर्मचाऱ्यांची. तर आमची शासनाला आणि प्रशासनाला हीच विनंती राहील की अशा दडपशाही करणाऱ्या आणि छोट्या मोठ्या गोष्टींवर म्हणजे लोकांना बोलावून आणि धमकावून आणि खोट्या पोलीस केसेस नोंदवून जर अशा गोष्टी करत असतील तर अशा अधिकाऱ्याला ताबडतोब या जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं पाहिजे, जेणेकरून या जिल्ह्याचं आरोग्यासंबंधीचे जे वातावरण आहे ते खेळीमेळीचं राहील आणि लोकांना आरोग्य सेवा उत्तम प्रकारे दिल्या जातील. कारण आजपर्यंत माझं स्वतःचं उदाहरण घ्या, मला 25 वर्ष झालेले आहे. आजपर्यंत जेवढे सिव्हिल सर्जन आलेले या जिल्ह्यामध्ये, त्या सिव्हिल सर्जनांसोबत आमच्या अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही या जिल्ह्याला कुपोषणाचा विषय असेल किंवा सिकल सेलचा विषय असेल किंवा कोविड, सगळ्यात मोठा विषय कोविड, त्याचं नाव आज कोविडमध्ये नंदुरबार जिल्ह्याचं नाव अग्रणी आहे. जे आपण कोविडचा विषय होता की आपल्याकडे जे ऑक्सिजन प्लांट तयार केले गेले किंवा त्यांना जे पेशंटला सेवा दिल्या गेल्या त्या आपल्या याच्यावर दिल्या गेल्या की जे कोऑर्डिनेशन होतं सिव्हिल सर्जन आणि कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचं, त्या कोऑर्डिनेशनमुळे आपण एवढा मोठा कोविडचा जो हे होतं ते आपण मॅनेज केलं. परंतु आता तर साध्या साध्या गोष्टीसाठी सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतोय, ही फार शोकांतिका आहे. अशा भ्रष्ट डॉक्टर वर्षा लहाडे यांना स्त्री भ्रूण हत्यासारख्या त्यांच्यावर गुन्हे असताना त्यांना या जिल्ह्याच्या ठिकाणी का म्हणून दिलं? कारण मला तर असं शंका येते की यांच्या आपल्या जिल्ह्यातला जो मेल फिमेल रेशो इतका चांगला आहे, अशा व्यक्तिमत्वाला देऊन इथं जे मेल फिमेल रेशो आहे तो पण कमी करण्याचं काम या मॅडम करतील, कारण त्यांच्यावर हा गुन्हा सिद्ध झाला होता आणि त्यांच्यावर केस चालू आहे. तर अशा व्यक्तिमत्वाला एवढ्या मोठ्या पदावर ज्या जिल्हा शल्यचिकित्सक हा या म्हणजे PCPNDTचा अध्यक्ष असतो जिल्ह्याच्या, अशा पदावर एका व्यक्तीला जिच्यावर PCPNDT अंतर्गत गुन्हा दाखल आहे अशा व्यक्तिमत्वाला शासनाने या मोठ्या पदावर दिलंच का, हा आमचा प्रश्न आहे. आणि दिल्यानंतर सुद्धा त्यांनी कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची आणि आर्थिक पिळवणूक आणि मानसिक खच्चीकरण करण्याचं काम केलेलं आहे. जे त्यांच्या केडरचे लोक आहेत, जे क्लास 1 सिव्हिल सर्जन केडर या प्रवर्गात मोडतात, अशा लोकांना सुद्धा शिवीगाळ केलेली आहे. अशा पद्धतीने जर वागणूक असेल तर या नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेतील जे कर्मचारी, अधिकारी यांचे मानसिक खच्चीकरण होऊन त्यांची मानसिकता इथं काम करण्याची नाही राहणार. त्यामुळे मला प्रशासनास आणि शासनास एवढीच विनंती आहे की ताबडतोब यांना सक्तीच्या रजेवर पाठवून जोपर्यंत तुमचे याचा रिपोर्ट येत नाही, आपला समितीचा रिपोर्ट येत नाही आणि त्यांच्यावर कार्य होत नाही, तोपर्यंत यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावं आणि कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.
आज आम्ही पुन्हा नंदुरबार जिल्हा सर्व नर्सेस संघटना आणि डॉक्टर संघटना परत कलेक्टर मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे की आमच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे ह्या भ्रष्टाचार आणि मानसिक खच्चीकरण करणाऱ्या ह्यांच्यावर एक महिना झाले, अजून सुद्धा कारवाई झालेली नाही आहे आणि त्यांना जिल्ह्याबाहेर बदली सुद्धा करण्यात नाही आली. जर 2-3 दिवसामध्ये जिल्ह्याबाहेर बदली झाली नाही तर आम्ही आंदोलन आणि काम बंद करण्याच्या रूपरेषेने आम्ही आमचं काम चालू ठेवणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर डॉक्टर वर्षा लहाडे भ्रष्टाचारी अधिकारी यांना जिल्ह्या बाहेर बदली करण्यात यावी, ही आमची नर्सेस संघटना कडनं विनंती आहे.
आज दिनांक 17 फेब्रुवारी 2025 आज आम्ही या ठिकाणी मान्य जिल्हा अधिकारी नंदुरबार श्रीमती मिताली सेठी यांना मॅग्मो संघटना तसेच नर्सिंग संघटना तसेच मध्यवर्ती संघटना या संघटनेच्या वतीने डॉक्टर वर्षा लहाडे यांची जिल्हाबाहेर बदली करण्यासाठी जे आमचं आंदोलन चालू आहे त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या 10 जानेवारीपासून विविध सामाजिक संघटना तसेच गेल्या 15 जानेवारीपासून मॅग्मो संघटना तसेच नर्सिंग संघटना या विविध रूपाने आंदोलन करीत आहे आणि त्या दिवसापासून आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही विविध आमचे जे सर्व आमदार आहे चारी त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी शासनास पाठपुरावा केलेला आहे. तसंच पालकमंत्र्यांना भेटून आम्ही त्यांनाही निवेदन दिलेलं आहे, आरोग्यमंत्र्यांना भेटून त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. परंतु अजूनही कोणत्या प्रकारची कारवाई भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार यांच्यावर झालेली नाहीये. त्याच्यामुळे महिना उलटूनही कारवाई न झाल्यामुळं आम्ही पुढचं पाऊल टाकण्याच्या आता या ठिकाणी आलेलो आहे आणि आज आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन देऊन आमची जी आंदोलनाची रूपरेषा आहे ती दिलेली आहे. दिनांक 18 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या दरम्यान आम्ही सर्व ग्रामीण रुग्णालये, महिला रुग्णालये, ट्रॉमा सेंटर, सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी तसंच सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आम्ही काळ्या फिती लावून काम करणार आहोत. आणि 24 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीमध्ये आम्ही दोन दोन RH आणि काही PHC मिळून धरणे आंदोलन आम्ही कलेक्टर ऑफिस समोर करणार आहोत. आणि त्यानंतरही कारवाई झाली नाही तर आम्ही पुढे 4 मार्च ते 9 मार्च आम्ही जे अत्यावश्यक सेवा आहे आणि मेडिकल लिगल केस आहे ते सोडून आमची जी बाह्य रुग्णसेवा आहे ती बंद राहील. आणि तरीही नाही झालं तर 10 मार्च पासून आम्ही सर्व अत्यावश्यक सेवा सहित सर्व आरोग्य सेवा आम्ही बंद करणार आहोत. आणि तरीही नाही झालं तर आम्ही सामूहिक राजीनामे या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी हे कलेक्टर मॅडमांना आम्ही सामूहिक राजीनामे हे आम्ही आमचे सादर करणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भ्रष्टाचारी वर्षा लहाडे यांची बदली होत नाही, त्यांच्यावरती शासन कारवाई करत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन हे असंच चालू राहील. आम्ही आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आरोग्य सेवा देत आहोत आणि पुढेही देत राहणार आहोत. परंतु जर खराब प्रवृत्तीची एखादी आली अधिकारी आली तर ते सर्व म्हणजे वातावरण बिघडते, प्रशासन बिघडवते आणि जे काम करणारे लोक आहे त्यांना कामापासून प्रवृत्त करायला भाग पाडतात. आम्हाला आंदोलन करायची इच्छा नाहीये, कारण आम्ही एका पवित्र सेवामध्ये कार्यरत आहोत. आरोग्य सेवा ही खूप पवित्र मानली जाते, परंतु एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आडमुठेपणामुळे आम्हाला नाईलाजास्तव आमच्या जे बांधव आहे, आमचे जे कलिग आहे त्यांच्यावर अतोनात त्रास होत असल्यामुळे आम्हाला हे आंदोलन उभं करावं लागलेलं आहे आणि हे आंदोलन असंच सुरू राहील. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही आणि दिवसेंदिवस आमचं आंदोलन हे तीव्र होत जाईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्याबाहेर बदली करावी, एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे.